विकासाकरता सोलापूरच्या जनतेच्या गरीब माणसाच्या कल्याणाकरता अत्यंत आनंदाचा दिवस आहे आणि मला असं वाटतं की आज मी या ठिकाणी जो प्रवास करतो आहे जर देशाचे पंतप्रधान सोलापूरला येत आहे तर आपले सर्व भारतीय जनता पार्टी आणि आमचे कार्यकर्ते म्हणून महायुतीचे कार्यकर्ते म्हणून त्या ठिकाणी पंतप्रधानांचं स्वागत केलं पाहिजे याकरता ही बैठक होती कशा पद्धतीने स्वागत होणार आहे काय गिफ्ट असणार आहे त्यांच्यासाठी कारण सुशील कुमार शिंदे यांनी म्हटलंय की भाजपकडून मला आणि प्रणितीला ऑफर आहे काय गिफ्ट असणार आहे का मी आपल्याला अत्यंत जबाबदारीने सांगतो आहे कुठली कुठली ऑफर भारतीय जनता पार्टीनी सुशील कुमार शिंदेजी किंवा प्रणित्या शिंदे ते आमचे चांगले मित्र आहेत ते आमचे पारिवारिक त्यांचे संबंध आहेत पण अशी कुठलीही ऑफर आम्ही त्यांना दिली नाही आहे आणि चुकीच्या बातम्या या वर्तमानपत्रातून आणि मीडियाच्या माध्यमात जात आहे भारतीय जनता पार्टीनी कुठली ऑफर प्रनितीजी किंवा सुशील कुमारजीला दिली नाही बोलत नाही पहिल्यांदा सांगत नाहीये दोन हजार एकोणीसच्या निवडणुकांच्या आधीही सांगित ता, माझ्या ताकदीच्या नेत्यांना ऑफर दिली आहे आत्ताही पुन्हा सांगतायत स्वतःची किंमत अडवून घेण्यासाठी आहे की फक्त खरंच मी ऑफर दिल्या जात आहे मी जबाबदारीनं राज्याचा अध्यक्ष म्हणून सांगतो आहे की कुठलीही ऑफर भेटी होणं एक गोष्ट वेगळी आहे माझी भेट दोन तीनदा झाली मधल्या काळात भेटी होणं वेगळा पण पक्षामध्ये अशी कुठली ऑफर दोघांनी आम्ही दिली नाही देणार आम्ही आज आम्हाला तशी आवश्यकता नाही आहे आणि कुणी जर आमचा दुपट्टा घालायला तयार असेल कुणी आमचा मोदीजींच्या नेतृत्वात जसं अजितदादानी अजितदादांनी आम्हाला समर्थन देतानी काय म्हटलं की जगातला सर्वोत्तम भारत निर्माण करण्याची क्षमता मोदीजीमध्ये आहे म्हणून मी शरद पवार साहेबांना सोडून मोदीजी सोबत आले जर कोणी आलं असं जगातला सर्वोत्तम भारत आत्मनिर्भर भारताच्या संकल्पाला साथ देण्याकरता तर आमचा दुपट्टा नेहमी तयार आहे कुणालाही कोणी कोणी फक्त एकच प्रश्न आहे कुठलाही आम्ही ऑफर देणार नाही कुठलीही आम्ही सीटचं कमिटमेंट करणार नाही कोणालाही आम्ही त्या ठिकाणी या खासदार की घ्या आमदार घ्या मग पक्षाचे असं म्हणणार नाही पण एकच आहे मोदीजींना साथ देण्याकरता कोणी येत असेल तर त्यांना आम्ही नाही म्हणणार नाही लोकसभा निवडणुका अजूनपर्यंत तुमचा जसं अजितदा संकल्प केला की मोदीजींच्या नेतृत्वातला भारत तसंच संकल्पाला मोदीजींनी केलेल्या विकास कामाला साथ देण्याकरता किंवा एकविसाव्या शतकातला भारत निर्माण करण्याकरिता कोणी आलं तर त्याला आम्ही नक्की घेऊ सर लोकसभा निवडणुका जवळ आले तर अजूनपर्यंत तुमचा उमेदवार ठरला नाही सोलापूर लोकसभेचा काँग्रेस डिक्लेअर केलंय म्हणून स्वतः स्वतःकुमार शिंदे डिक्लेअर केले आमचं केंद्रीय पार्लमेंटरी बोर्ड याचा निर्णय करतं हा निर्णय राज्यात होत नाही केंद्रीय पार्लमेंटरी बोर्ड लवकरच निर्णय करेल आणि असा उमेदवार आपल्याला मिळेल की या सोलापूरच्या लोकसभेतल्या सर्व समस्या या मोदीजी या सरकारकडनं सोडवण्याचा प्रयत्न करेल असा उमेदवार नक्की आपल्याला लवकर मिळेल भाजप यांना खासदार सिद्धेश्वर महाराज ना मिळणार नाही नाही ते तर सिद्धेश्वर महाराज असो की अजून कुणी असो ज्यांना ज्यांना सीट द्यायची आहे ती कुणाचा अधिकार नाही तो पार्लमेंटरी बोर्डाचा अधिकार आहे केंद्रीय पार्लमेंटरी बोर्डाचा पहिले तरी अजितदादा देवेंद्रजी एकनाथ जे तीन नेते समन्वयाने बसतील कुठली सीट कुणाला हे डिसाईड होईल आणि मग जिंकण्याकरता कोणती सीट कुणाला घेतली पाहिजे याचा विचार होईल आणि मग केंद्रीय पार्लमेंटरी बोर्डात आमचे तीनही नेते बसून योग्य निर्णय करतील उद्धव ठाकरे असं आहेत की जर का माझं पद अवैध तर मग अमित शहा मातोश्रीवर युतीसाठी कशासाठी आले होते मग चाललं आमचं पद अवैध अरे बाबा तो काळ कसा होता तो काळ युतीचा काळ होता तो काळ युतीमध्ये तुम्ही आमच्यासोबत होते तुम्ही सुद्धा पन्नास सभेत बोलले होते माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे म्हणजे संजय राऊत साहेब कसेच बोलले होते की जगातला सर्वोत्तम भारत पाक व्यक्त काश्मीर जर इकडे आणायचं असेल तर मोदीजी पाहिजे राम मंदिराचं निर्माण करायचं तर मोदीजी पाहिजे उद्धव ठाकरेंनी कमीत कमी बारा सभामध्ये दोन हजार एकोणीस मध्ये दे। देवेंद्रजी राज्याचे नेते पुन्हा मुख्यमंत्री होतील अशी घोषणा केली होती के त्यांच्या आमदार खासदार निवडून आल्यावर त्यांनी आमच्याशी युती तोडली किंवा आमच्याशी बेमानी केली तेव्हाच्या काळामध्ये ते आमचे मित्र होते त्यांनी भूमिका बदलली ते तर अशा ठिकाणी गेले आहे काँग्रेसमध्ये अशी परिस्थिती त्यांची आहे की आता ज्या काँग्रेस पार्टीने प्रभू रामचंद्राचा काल्पनिक म्हटलं आहे ज्या काँग्रेस पार्टीने अॅफिडिव्ह दिला आहे कोर्टामध्ये किरान सेतू काल्पनिक आहे उदयनिधी स्टालिन म्हणतो आहे की सनातन धर्म संपवून टाकू अशा युतीमध्ये उद्धव ठाकरे आहे स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान करणाऱ्या टीमसोबत उद्धव ठाकरे आहेत त्यामुळं उद्धव ठाकरे हे आता अशी परिस्थिती आली आहे की पुढच्या काळामध्ये उमेदवार सुद्धा मिळणार नाही ही स्थिती उद्धव ठाकरे आणि पूर्ण महाविकास आघाडीवर येणार आहे आज ज्या पद्धतीनं मोदी यांचं वादळ आज सोलापूरला येणार आहे मोदी यांचं वादळ जसं जसं महाराष्ट्रात येईल तसं तसं तुम्हाला महाविकास आघाडी झाड पत्त्यासारखी पडताना दिसेल आणि महाराष्ट्रामध्ये प्रचंड बहुमताने मोदीजींच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्र उभा राहील असं मला वाटतं म्हटलं आहे की त्या काळामध्ये असं आहे जेव्हा विकासाचं बोलता येत नाही विकास सांगता येत नाही काय केलं पासष्ट वर्ष त्या देशात सांगता येत नाही तेव्हा असे काहीतरी प्रश्न काढून मुंबई तोडणार आहे महाराष्ट्रापासून एखादा फिल्म फेअर अवॉर्ड दुबईमध्ये झाले अवॉर्ड कुठं कुठं झाले आवाड हे अवॉर्ड कुठं कुठे झाले आहेत हे आवाट पहिल्यांदा कुठे होत नाही आहे देशा देशामध्ये देशाच्या बाहेरही अवार्ड झाल्या आहेत आणि त्यामुळं हा आवाट पळवला फिल्म सिटी पडवणार मुंबई तोडणार हे नरेटिव्ह चालत नाही आता लोकांना काही घेणं देणं नाही जनतेला गरीब कल्याण मध्यमवर्गीयाच्या कल्याणाचं हित हे महत्वाचं आहे देवेंद्रजी आणि आमचे एकनाथ शिंदेजी अजित पवारजी जनकल्याणाकरता कर समाज कल्याणाकरता कर महत्वाची कामं करतात आहे मोदीजीच्या नेतृत्वामध्ये भारत पुढे जातो आहे मला वाटतं याला महत्व आहे हा आवड पळवला त्याला पळवलं काही उपयोग नाही न्याय व्यवस्थेच्या निर्णयांमध्ये निष्पक्षता नाही आहे त्याच्यामध्ये जातीय व्यवस्थेचा वास येतो असं चित्र आवड म्हणत आहे आपण त्याचं जितेंद्र आव्हाड खरं सांगू का हे स्टंटबाज आहे त्याला दिवसभर मीडियामध्ये काहीतरी बातमी लागतं पण तुम्हाला चालवायची असतं आता न्याय व्यवस्थेमध्ये तुम्ही प्रश्नचिन्ह उभे करणार तर कसं होणार देशामध्ये इतके न्याय त्यांच्या बाजूने गेले जेव्हा त्यांचं सरकार याचं होतं ते तेव्हा अत्यंत महत्वाचा निकाल त्यांच्या बाजूने सर्वोच्च न्यायालयानं दिला होता आणि त्यामुळं न्यायालयीन व्यवस्थेबद्दल बोलण्याचा अधिकार हा जितेंद्र आवडाला नाही पण त्यांनी तोंड सोडलेला आहे ते कधी प्रभू रामचंद्राबद्दल बोलतात कधी न्यायव्यवस्थेबद्दल बोलतात त्यांना ते स्टंडबाजी करायची असं मला वाटतं बाबासाहेबांनी आरक्षण न देऊन न्यायव्यवस्थेमध्ये ऐंशी टक्के समाजावरती अन्याय केला असतो बाबासाहेबांच्या मी सांगतो ना की स्टंडबाज आहे चंडबाजा आहे जनतेचा आक्रोश एखाद्या दिवशी जनतेचा आक्रोश होऊ नये पण त्यांना माझी मला अधिकार नाही आहे मला अधिकार नाही त्यांना बोलायचा पण असे काही महाराष्ट्राची सामाजिक स्थिती महाराष्ट्राचे सामाजिक त्या ठिकाणी स्वास्थ्य बिघडेल असं कुठलंही स्टेटमेंट कुठल्याही नेत्याने करू नये न्यायव्यवस्थेबद्दल असेल समाजाबद्दल असेल महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबरोबर बद्दल असेल छत्रपती शिवरायाबद्दल असेल महापुरुषाबद्दल संत साधूबद्दल आमच्या प्रभू रामचंद्राबद्दल काय स्टेटमेंट करता। ते करतात त्यामुळे हे करू नये असं मला वाटतं आपल्या माध्यमातून त्यांना माझी कारण ते मोठे नेते आहेत चंडबाज आहेत त्यांना एक व्हिडिओ अंधारेने ट्विट केला आणि त्यांच्या असं म्हणतात की जर केली नसती सुरत गुवाहाटी तर कशाला झाली असती दातीवाटी आपण मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री अजित पवार सगळे एकत्रित गाडीमध्ये होतात तो व्हिडिओ ट्विट केला असं आहे समोर तीनच जागा राहते

त्याच आम्ही तिनही आता बघा चौदा तारखेला तीड संक्रांतीला इतके मोठे महामेळावे झाले एक दोन ठिकाणी सोडले तर बाकी ठिकाणी खूप चांगल्या आनंदात झाले आम्ही आता इतके पक्के आहोत इतके पक्के आहोत की आम्हाला दाटीवाटी करून अजून तेरा चौदा लोकांना बसवायचं असेल तरी आम्ही गाडीत बसवू पण महाराष्ट्रामध्ये चांगलं सरकार देश कल्याणाचं कल्याणाचं आणि महाराष्ट्राच्या कल्याणाचं सरकार या महाराष्ट्रात असलं पाहिजे याकरता आम्ही सर्व एकत्र आहोत हे त्या मला सांगायचं संजय राऊत म्हणत आहेत संजय राऊत म्हणत की ज्या पद्धतीनं भाजप श्रीरामावरती अधिकार सांगताय भाजपमध्ये श्रीरामाने प्रवेश केलाय का अशा पद्धतीनं ते टीका करतायत मी सांगितलं ना, ना काही लोक स्टंडबाज आहे सकाळी नऊ वाजता झोपून उठायचं आहे तुमच्याशी बोलायचं आहे काही तर बोलावं लागणार ना त्याचं उत्तर निलेश राणे देतील आमचे नितेश राणे उद्धव ठाकरे दिलेली जर का घटना अवैध असेल दोन एकनाथ आहे अत्यंत महत्वाचे पत्रकार परिषद विधान विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी घेतली आहे त्यांनी कायद्याच्या सर्व बाजू समजून सांगितल्या आणि राहुल नार्वेकरजींनी त्यांच्या प्रेतचं पूर्ण उत्तर दिलं आहे त्यामुळं मला असं वाटतं राहुल नार्वेकरनी जो काही निर्णय घेतला आहे तो विधानमंडळाची जे काही आपली परंपरा आहे जे नियम आहे त्या नियमाला धरून आहे त्यामुळे याच्यापूर बोललेच आहे नाऊन नार्वेकर वारंवार त्यात बोलायचं काय